राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण दगड दगडी कोळशापासून humic ऍसिड तयार करण्याची पद्धत सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या वेळेला शेतीमध्ये आपण जे काही कल्चर तयार केले की आपण नवीन नवीन प्रयोग करतो, त्यात आपल्याला प्रयोग केल्यानंतर आपण पूर्ण स्वतः वापर करतो. त्यानंतर आपण ज्या वेळेला आपल्याला परिणाम भेटतात त्यावेळेला आपण इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, कारण चार शेतकऱ्यांचा फायदा होईल ह्या उद्देशानंच आपण हे कार्य करत असतो. स्वतःचा तर फायदा होतोच, पण इतरांचाही फायदा हो हीच आपली अपेक्षा असते. आणि एखाद्या आपण ज्या इतक्या दिवसापासून निविष्ठा बनवलेल्या आहेत त्यातून आपल्याला अजून असं परिणाम वाईट भेटले असं नखावर मोजण्यासारखं आहे. म्हणजे आजपर्यंत समजा शंभर बनवले असतील, शंभरमधून एक फेल गेलेली आहे, तर ती फेल गेलेली आपण लोकांना सांगतच नाही, कारण आपलं नुकसान झालं हे इतरांना सांगून त्यांचं नुकसान करणं हे आपल्याला जमत नाही. फक्त फायदा ज्याच्यात आहे आणि ज्याच्यापासून आपल्याला फायदा भेटलेला आहे त्या निविष्ठा आपण इतर शेतकऱ्यांना सांगत असतो. त्यातूनच आता humic ऍसिड जे आपण म्हणतोय किंवा मी म्हणतोय हे पण आपण दुसऱ्याकडून ऐकलेलं होतं. सचिन लिमायत म्हणून आहेत, त्यांनी पण आपल्याला असंच सांगितलं होतं की दगडी कोळसापासून humic ऍसिड तयार करता येतं बुवा. मग आपण तयार करता येतं म्हणून आपण डायरेक्ट बनवून व्हिडिओ बनवून लोकांना सांगू हे आपल्याला जमत नाही, कारण आपण स्वतः प्रयोग करतो त्यावर कसं तयार होतं, काय होतं, किती दिवसात होईल हे आपण प्रत्यक्ष समोर करून आपण फवारणी करतो त्यावेळेला जे आपण शेतकऱ्यांना सांगतो. शेतकरी मित्रांनो, मी या बॅरलमध्ये छोटं बॅरल आहे, याच्यात सुरुवातीला दगडी कोळसाला छोटे छोटे तुकडे करून दोन किलो टाकून दिलेलं होतं आणि त्याच्यात आपण S कल्चर हे वीस लिटरपर्यंत टाकलेलं, म्हणजे पंधरा सोळा लिटर असेल ते ते टाकून दिलेलं होतं. अंदाज होता, म्हणजे पूर्ण प्रपा परफेक्ट माप नव्हतं, पंधरा पंधरा सोळा लिटर असेल ते. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं होतं की प पंधरा दिवसातून तयार होईल तर फवारणी करा आणि त्याचे परिणाम बघा बुवा. मग त्यानंतर मी पंधरा दिवसांनी त्याची पहिली फवारणी घेतलेली होती, तर त्यात आपल्याला पाहिजे तसे परिणाम भेटले नव्हते. मग त्यानंतर अजून एक महिन्यानंतर फवारणी केली, त्यात मला थोडेसे परिणाम दिसले. मग मी म्हटलं याचे थोडे परिणाम आहे, त्याच्यामुळे मी लक्ष दिलं गेलं नाही त्याच्यावर, जाऊ दे पडू दिलं. त्यानंतर आपण पपई लागवड केली.
मग पपई लागवड करत असताना आपण प्रयोग म्हणून म्हणजे त्याला मेन म्हणजे आपण त्याच्या आपला उद्देश ते फवारणी करायचाच नव्हता, पण ते समोर दिसलं. बाजूला हरभरा काढणी चालू होतं, ते हरभरा काढणीनं ते आपल्या पपईवर धूर बसला होता. मग मी म्हटलं असं धुवून घ्यावं लागेल. तर त्या संध्याकाळी मग मी सं सं सायंकाळच्या टायमाला आलो ते धुवायसाठी, पंपात पाणी गिनी टाकलं, पण ते त्याच्यावर नजर गेली माझी. नजर गेल्यामुळे म्हटलं चला ठीक आहे, हे आपण एका पंपाला वीस लिटरचा पंप आहे आपला, तर शंभर एम एल टाकून पाहिलं आणि ते पूर्ण साफ करण्यासाठी पूर्ण धुतलं गेलं. त्यातून आपण आता इथून फवारणी करतो, समजा बॅरल इथे आहे, ते इथून फवारणी केलेली होती आपण. तर शेतकरी मित्रांनो, ह्या तासावर फवारणी केलेली आपण पूर्ण. हे बघा, यातून आपण प्रयोग म्हणजे जे अनुभव आलेले आहेत ते समोर दाखवण्याचा प्रयत्न आहे. हे इकडे राहिलं, हे इकडे बघा, याच्यात नाही याच्यात हे फवारणी करत करत आपण निघून गेलो आणि शेवटी त्या भागाकडे उडणं झालं, उडलं होतं, म्हणजे धुवार पडलेला होता, तर ते धुवून धुवायचं होतं. तर त्यातून आपल्याला ते धुतल्यानंतर पाच सात दिवसानंतर आपल्याला याचे परिणाम दिसले की बुवा हे याच्यापेक्षा पानाई पाण्याची साईजी मोठी आहे आणि वाढ पण थोडी चांगली झालेली आहे. बुंद तर आहेच, काही आपण जे जमिनीतून दिलेलं आहे त्याचे आणि फवारणी याच्यानं केली याचे चांगले आपल्याला परिणाम भेटले. नंतर आपण असं दुसऱ्या याच्यात जनरलमध्ये फवारणी केली तर त्यापासून आपल्याला चांगले रिझल्ट भेटले. म्हणजे दोन तीन महिन्यानंतर ज्या वेळेला आपण वापर करतोय तर त्याचे चांगले परिणाम भेटत आहेत. मग आपण त्यापासून तेव्हापासून आता याला पपईला आपण संपूर्ण पपईला दोन फवारण्या केलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जेव्हा फायदा भेटला तेव्हा जे आपण व्हिडिओ बनवण्याचा उद्देश होता त्या व्हिडिओ बनवलेला आहे. तोपर्यंत आपण याच्यावर विषय फक्त आपल्या ग्रुपमध्ये चर्चा केलेली होती. त्यानंतर आपण जे प्रत्यक्षात अनुभव अनुभव आला तेव्हा आपण व्हिडिओ बनवतोय. धन्यवाद.